बघू शकताय chikan सुद्धा किती सॉफ्ट आणि छान शिजलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज बनवते दीड किलोचा चिकन मसाला. त्याच्यासाठी हे मी chikan मॅरिनेट करून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवायचं राहिले, पण मॅरिनेटमध्ये मी फक्त अद्रक लसूण अद्रक लसूण आणि दही फक्त वापरलेलं आहे आणि लाल मसाला. साहित्य घेतले, पाच कांदे घेतले, पाच टॅमॅटो घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, इकडे मगज घेतले, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली, लाल मिरच्या, थोडेसे काजू घेतले. आता जे मगज घेतलं होतं ना ते मगज टाकते अगोदर. हे ड्राय मसाले आहेत ना ते अगोदर करून घेते. आता जी लाल मिरची घेतली आहे ना ती टाकते, दोन तीन वेलची टाकते, बऱ्यापैकी काळी मिरी टाकते आणि तीन लवंग टाकते. मसाले छान भाजून झाले, थंड करून वाटून घेते. मसाले छान बारीक झाले. कांदे घेतलेत ना, हे कांदे बारीक कापून घेते अगोदर, एकदम पातळ स्लाइस करते. कांदा छान कापून झालाय आणि मी मातीच्या हंडीमध्ये बनवते आहे. हंडी तापत ठेवली आहे, भांडं छान तापलंय, तेल टाकते, तेजपत्ता टाकते, लवंग आणि काळी मिरी टाकते. आणि आता आहे ना हे कांदे जे बारीक केलेत ना मी ते ह्याच्यामध्ये टाक टाकणार आहे. हे जे टॅमॅटो घेतलेत ना ह्याची प्युरी करून घेते. टॅमॅटोची प्युरी झालेली आहे. आता जी अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे ना ती टाकते.
आता जे ड्राय मसाले करून घेतले होते ना मी, ते अगोदर टाकते. आता घरगुती मसाला टाकते, थोडी हळद टाकते, थोडी लाल मिरची काश्मीरी पावडर टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. आता जी टॅमॅटोची प्युरी घेतली आहे ना ती टाकते. आता टॅमॅटो टाकलाय तर लगेचच मीठ टाकते. मी आहे ना chikan मॅरिनेट केलं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहून गेलं होतं माझं, म्हणून मी याच्यामध्ये जास्त मीठ टाकले. जास्त म्हणजे जेवढं chikanला पाहिजे तेवढं प्रमाणात मीठ टाकलेलं आहे. आता आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते.
मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला ही खूप आवडेल.
माझी लेक आता निघालेली आहे कॉलेजला. सकाळचे सहा वाजलेत. ह्याला छान आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. एक पाच मिनिटं आहे ना झाकण लावून ही ग्रेव्ही शिजवून घेते, म्हणजे तेलही बाजूला येईल. झाकण ठेवून शिजवून घेते थोडी. झाकण काढून बघूया. ग्रेव्हीचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, बघू शकताय. मी मातीच्या भांड्यात बनवते, त्याच्यामुळं सतत हलवत राहावं लागतं. तुम्ही बघत असाल जबरदस्त ग्रेव्हीला कलर पण आलेला आहे.
मी पण बघत आहे.
<laughs> परत एकदा मंद आचेवर ठेवून देते. बघू शकताय वाफ छान धरलेली आहे आणि आतमध्ये ग्रेव्हीसुद्धा छान शिजती आहे. बघूया मंद आचेवर सुद्धा पाच मिनिटं झालेली आहेत. ग्रेव्हीचा कलर बघा एक नंबर आलेला आहे. आता आहे ना हे जी ग्रेव्ही झालेली आहे छान, आता मॅरिनेट केलेलं chikan आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकते.
chikan छान मिक्स करून घ्यायचे. मॅरिनेट केल्यामुळे काय झालं, ते पटकन शिजलं जाईल आणि त्याची टेस्टसुद्धा अप्रतिम लागेल. आता याला आहे ना मंद आचेवर ठेवून देते. तुम्हाला दिसतच असेल पाणी कसं पकडतंय ते. थोडंसं chikan आहे ना हलवून घेते. भांडं कमी पडलंय, हंडी मला थोडी छोटी वाटली म्हणून मी थोडंसं chikan बाजूला काढून घेतले आणि आता हे मंद आचेवर ठेवून देते. बघूया आपलं chikan, ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. मधी मधी हलवायचं आहे आपल्याला. कांदासुद्धा अगदी बारीक झालेला आहे. बघू शकताय चिकनमध्ये मी अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे आणि ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे तयार. आता फक्त बघायचं आहे chikan शिजलंय की नाही. तसंही chikan शिजायला फार वेळ लागत नाही, थोडंसं शिजलं पाहिजे. chikan छान शिजलंय, chikan तर छान शिजलेलं आहे, ग्रेव्हीसुद्धा जबरदस्त झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते.
गॅस बंद करून एक दहा मिनटं असंच झाकून ठेवते. कांदासुद्धा बघू शकताय, कांदा तर मी अख्खा अख्खा टाकला होता. छान ग्रेव्ही झालेली आहे. गॅस बंद केलाय, दहा मिनिटासाठी असंच ठेवून देते. मी इकडे भांड्यात बाजूला काढून ठेवलं होतं chikan, कारण तेवढं chikan भांड्यामध्ये मातीच्या पुरत नव्हतं. हे सुद्धा chikan तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. मातीच्या भांड्यात बनवल्यामुळं काय झालं, गॅस बंद करून झाल्यानंतर सुद्धा chikan अजून उकळतच आहे. दहा मिनटं झालेली आहेत. बघू शकताय chikan ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे आणि चिकनला कलरही खूप सुंदर आलेला आहे. हे chikan आहे ना, मिस्टरांच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे, त्याच्यासाठी त्यांना घेऊन जायचं आहे म्हणून बनवलेलं आहे एवढं. नाही तर तुम्ही म्हणाल चार माणसं आहेत आणि एवढं कुठून chikan खाता, तर नाही, हे ऑफिसमध्ये न्यायचं आहे म्हणून बनवलं आहे. दहा मिनिटानंतर सुद्धा किती वाफ निघते. मित्रांनो, ही चिकनची recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. बघू शकताय चिकनसुद्धा किती सॉफ्ट आणि छान शिजलेलं आहे. आहे की नाही? घरच्या घरी आपण हॉटेलसारखं सुद्धा बनवू शकतो. तर नक्की तुमच्या घरी ट्राय करा. Thank you.